त्या कवीभूषणाचे काही छंद मी तुम्हाला सांगतो आणि तुमच्या सर्वांची रजा घेतो. तत्पूर्वी कवीभूषण कोण आहे हे आम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. कवीभूषण म्हणजे तेज, कवीभूषण म्हणजे तप, कवीभूषण म्हणजे तत्व आणि छत्रपती शिवाजी महाराज नावाच्या व्यक्तीच्या चालत्या बोलत्या कविता म्हणजे कवीभूषण. हा भूषण नावाचा कवी हा आलेला आहे. हा बिहारेश्वर मध्ये राहतो, त्रिविक्रमपूर त्याचं गाव, बिहारेश्वर त्याची देवता, हा तिकडे राहतो. तिथे त्यानं ऐकलं होतं, अरे शिवाजी नावाचा एक सरदार तिकडे दख्खनीमध्ये आहे, तो महाराष्ट्रामध्ये, त्याने त्या अफजल खानाला फाडून टाकलेलं आहे. तो शिवाजी नावाचा सरदार आहे, त्याने काय केलं, दिल्लीच्या दरबारामध्ये आजपर्यंत कोणी पाठ दाखवली नव्हती, त्या औरंगजेबाला बाणेदारपणे पाठ दाखवून त्या दरबारात त्याचा त्याच्या वाढदिवसा दिवशी अपमान करून हा राजा बाहेर आलेला आहे. औरंगजेबाच्या दरबारात जायचं. आज आमची मुलं इथे, आज मी स्वतः पुण्यात राहतो, अगोदर साताऱ्यात किंवा आमच्या गावी, नंतर आम्ही घनसोलीमध्ये आलो. आज एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी आम्ही जायचं म्हटलं, आमच्या मुलाला शाळेला हॉस्टेलला पाठवायचं म्हटलं तरी सगळा परिवार गोळा होतो आणि रडून त्या आईचा धिंगाणा तिथे चाललेला असतो की आता माझा मुलगा जाईल, माझा मुलगा कसं खाईल, काय होईल. मात्र त्या मासाहेब जिजाऊ दुसऱ्या बाजूला आहे, ज्यांनी आपल्या पुत्राला तिकडे भेट घेण्यासाठी जाण्याची अनुमती दिलेली. तीन महिने नव्हे, सहा महिने नव्हे, छत्रपती शिवाजी महाराज तिकडे अडकलेले आणि अडकलेले असताना शत्रूच्या मुलखात जायचं म्हणजे असं समजा की आज आपल्याला पाकिस्तानमध्ये उभं राहायचंय आणि छत्रपती शिवाजी महाराजांवरती व्याख्यान करायचंय. अशी परिस्थिती की शत्रूचा मुलूक तिथं उभं राहायचंय, तिथं उभं राहायचं आणि तिथल्या सरदाराला त्याची जागा दाखवायची. अरे तुझ्या दरबारामध्ये मी उभं राहावं ही तुझ्या दरबाराची लायकी नाहीये, तुझ्या दरबाराचा मी आत्ताच्या आत्ता त्याग करतो. आणि बाणेदारपणे छत्रपती शिवाजी महाराज तिथून बाहेर पडतायत. पुढचा इतिहास तुम्हाला माहिती आहे कशा प्रकारे त्यांच्या भोवती त्या सगळ्या विषारी नागांनी विळखा घातला आणि मग त्या मगरमिठीतून एखादा गरुड पक्षी जसा सुटून यावा तसं मात्र छत्रपती शिवाजी महाराज सुटून राजगडावरती आले होते. मात्र या सगळ्या कथा त्या कवी भूषणाने ऐकलेल्या आहेत. तो भूषण ऐकतोय, त्याने हे सुद्धा ऐकलं की या शिवाजीने शाहिस्ते खानाची बोटं सुद्धा तोडलेली आहे. आणि मग त्या छत्रपती शिवाजी महाराजांवरती त्याने कविता करायला सुरुवात केली आणि त्यांना आयुष्यात एकदा तरी भेटायचं हे मनाशी घेऊन तो आला आणि आपल्या घरातून निघाला. सोबत वाहन नव्हतं, काही नव्हतं, पायी निघाला. तिथे भेटेल तिथे राहायचं, थांबायचं, थोडंसं जेवायचं, थोडंसं झोपायचं, उठायचं, पुन्हा आपला प्रवास चालू करायचा. जवळपास महिना दीड महिन्याचा प्रवास केल्यानंतर तो तिथे येऊन पोहोचलेला आहे. आता महाराष्ट्रात येऊन पोहोचला, आपल्या किल्ल्यावरती आला, रायगड किल्ल्यावर. त्यावेळेस राज्याभिषेकाची सगळी लगबग सुरू आहे. रायगड किल्ल्यावरती येता येता तो रायगड किल्ल्याच्या त्या नाणे दरवाजाजवळ जवळ येतो. नाणे दरवाजाजवळ आल्यावरती त्याला तिथला द्वारपाल विचारतो, कोण तुम्ही, कुठल्या गावचे, तुम्हाला कुठं जायचंय? तो सांगतो, उत्तर से आया हूँ, बिहार से आया हूँ, छत्रपति शिवाजी महाराज से मिलना है, उनके ऊपर हमने कविताएं की है, वो कविता उनको सुनानी है. ते ऐकून, अरे एखादा परभाषिक आहे, एखादा बाहेरच्या प्रांतातला व्यक्ती आहे, तो आपल्याकडे येतोय आणि तो काय करतोय, तो महाराजांवरती कविता लिहितोय. खरं तर ही शोकांतिका आहे. तत्कालीन महाराजांनी एवढं मोठं कार्य करून कोणाची इच्छा झाली नाही की महाराजांवरती एवढ्या कविता लिहाव्या. मात्र भूषणासारख्या एका उत्तरेतल्या कवीने महाराजांवरती पाचशे पेक्षा जास्त कविता लिहून ठेवलेल्या आहेत. शिवाजी महाराज हयात असताना लिहून ठेवलेल्या आहेत. शिवाजी महाराजांना त्यातल्या काही कविता सुद्धा ऐकून दाखवलेल्या आहेत. त्याच कविता मी तुम्हाला ऐकून दाखवतोय. तो त्या द्वारपालाला सांगतो, द्वारपाल म्हणतो, हम आप पर विश्वास नहीं रखते, आप पहले हमें कविता सुनाइए. मग त्याला तिथे नाईलाजाने ती कविता ऐकून दाखवायला लागते. खरं तर त्याची इच्छा असते की मी पहिल्यांदा महाराजांना ही कविता ऐकून दाखवेल, मात्र द्वारपालाची विनंती त्याला मान्य करावी लागते. द्वारपालाला एक कविता ऐकवली जाते, द्वारपालाच्या अंगावरती काटे येतात आणि होय, हा खरंच कवी आहे, हा राजांना भेटायला आलाय म्हणून त्याला पाठवलं जातं वरती. मग दोन अडीच तास चालल्यानंतर रायगडावरती तो पोहोचतो. कधी रायगडावरती गेला का मित्रांनो? किती जण गेले? बरेच लोक गेलेले. मी विनंती करेन, जे गेलेत ना त्यांनी आपल्या घरच्यांना सुद्धा घेऊन जा, आपल्या मित्रांना सुद्धा घेऊन जा. इकडे तिकडे कुठे गोव्याला फिरण्यापेक्षा, कुठे अलिबागला बीच वरती फिरण्यापेक्षा कधीतरी रायगडला जा. पंढरपूरला पांडुरंगाचं दर्शन घेतल्यावर जे मनाला समाधान भेटलं, काशीला जाऊन विश्वेश्वराचं दर्शन घेतल्यावर जे समाधान भेटतं, मथुरेला जाऊन कृष्णाचं दर्शन घेतल्यावर जे समाधान तुमच्या मनाला भेटतं ना, अयोध्येला जाऊन रामाचं दर्शन घेतल्यावरती जे समाधान भेटतं, तेच समाधान रायगडावरती गेल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीसमोर नतमस्तक झाल्यावरती आम्हाला भेटतं. त्या रायगडावरती तुम्ही जा, तिथे पहा, दोन अडीच तासाचा प्रवास वर चढल्यानंतर तो गेला. त्या काळी काय तिथे आज तसं रोपवे नव्हते की बसलं की दहा पंधरा मिनिटात वीस मिनिटामध्ये वरती पोहोचतोय. चालतच जावं लागायचं. तो चालत गेला, वरती गेला. आता महाराजांना शोधत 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 चाललाय तो, थकलाय, त्याला पाणी पाहिजे. तिथे त्याला मंदिर दिसतं आपलं, तिथे जगदीश्वराचं मंदिर. त्या वेळेश्वराच्या मंदिरामध्ये तो जातो, वेळेश्वराचं दर्शन घेतो, तिथे असलेल्या पायी पाणपोईमधून पाणी पितो आणि तिथल्या लोकांना सांगतो, वो शिवाजी राजे कहा है, हमें उनसे मिलना है. चार जण असतात, चौघ जण पुढे येतात. त्यातला एक जण अतिशय तेजस्वी चेहरा, त्याची पेदार अशी मिशी, त्याची कराल अशी दाढी, त्याचा विशाल असा भालचंद्र त्यावरती कोरलेली चंद्रकोर त्यावरती लावलेला तो शिवगंध असा तेजस्वी तो व्यक्ती. तेव्हा उपरणं अंगावरती घेतलेलं असतं. नुकताच शंभूशंकराची पूजा करून सगळे आलेले असतात आणि विचारतात, शिवाजी राजाकडे तुला जायचंय, कशासाठी जायचंय? मैं कवि हूँ, मैं उत्तर से आया हूँ, मैं बिहार से आया हूँ, उनके ऊपर मैंने कविताएं की है, वो उनको सुनानी है. आणि मग ते सगळेजण त्यांना सांगतात, तुला आम्हाला त्या कविता ऐकून दाखवाव्या लागतील, आम्हाला तू काही कवी वाटत नाहीयेस, तू कोणतरी शत्रूचा हेर आम्हाला वाटतोय, तू जर कविता ऐकवल्यास आम्हाला जर त्या पटल्या तरच आम्ही तुला राजांकडे घेऊन जाऊ. इतक्या दीड दोन महिन्यांचा प्रवास करून आलाय, आता इथून मोकळ्या हातानं कसं रिकामं जायचं, महाराजांचं दर्शन घेतल्याशिवाय मी जागा सोडणार नाही त्याने ठरवलं. आणि थकलेल्या अवस्थेमध्ये सुद्धा त्याने काय केलं, ती कविता ऐकून दाखवली. ती कविता मी तुमच्या सर्वांच्या समोर सादर करतो. ती कविता अशी: इंद्रजीवी जंबपर बाडवसो अंबपर रावण स दंबपर रघुकुल राज है, पवन बारी बाह पर संभुर दीना पर जो सहस बाह पर रामद्विज राज है, दामा द्रुमदंड पर चीता मृग झुंड पर भूषण तुंड पर जैसे मृगराज है, तेज तमा अंश पर कान्यजीवी कंस पर त्योम लेंच वंश पर शेर शिवराज है, शेर शिवराज है, शेर शिवराज है. अशाच टाळ्यांचा कडकडाट तिथे दुमदुमला आणि मग मात्र तिथे मृदुंगमणी आला. पकवाजावरती थाप पडली, पकवाजावरती कणिक कडलं, ढिंग ढिंग तकित तकित धा तकित धा तकित धा धा धा. आणि कवी भूषणानं त्याचं पुढचं काव्य ऐकवायला सुरुवात केली. अफजल खाने गहे जाने मय दाना मरो बीजापूर गोलकोंडा दरायु जराज है, भूषण बनत फार सासुजे फिरंगी मारी, हबशी तुरुकडारे पलटी जहाज है, देखत में रुस्तम जमान को छिन्न में खल्लास कियो, सालरी संगर की अज सुनुज आवाज है, चौकी चौकी चकता चहत कहूं दते यारो, अरे लेत रहो खबरी कहा लो शिवराज है, लेत रहो खबरी कहा लो शिवराज है. त्या काव्याचा अर्थ असा, अरे त्या अफजल खानाला ज्याने मारून टाकलंय ते हबशी, ते तुरुक, ते मोगल, ते पोर्तुगीज, ते डच, ते फ्रेंच, ते वलंदेज, त्या सगळ्यांची जहाज आरमार उभं करून ज्या शिवाजीने त्या समुद्रामध्ये पलटी केलेली आहे, ज्याने बड्या बड्या सरदारांना हरवलं, ज्याने शाहिस्ते खानाची बोटं तोडून टाकली, ज्याने सगळ्या मुघलांना पळता भुई तोडी केली आहे, तो शिवाजी राजा आपल्या राज्याच्या जवळ येतोय का बघा. हे ते सरदार सांगतायत सगळे आपल्या हेरांना, तो आपल्या राज्याच्या जवळ आलाय का बघा. तो जर जवळ आला असला तर आपण हा त्याचा मुलूक सोडून पळून जाऊया. ही सगळी कविता ऐकली आणि मग मात्र तो तेजस्वी पुरुष असतो, तो पुढे येतो. त्या पूर्वी एक घटना सांगतो. येता येता मध्ये तो मथुरेला की कुठे थांबलेला असतो मधल्या प्रवासामध्ये, आणि तिथे एका कुमाऊच्या राजा, कुमाऊला थांबलेला असतो. त्या कुमाऊच्या राजाला तो सांगतो की मी कवी आहे, मला तुमच्याकडे एक दिवस आश्रय द्या. तो कुमाऊचा राजा म्हणतो, तू कवी असे सिद्ध कर आणि माझ्यावरती एक कविता म्हणून दाखव. त्या कुमाऊच्या राजावरती देखील तो एक कविता करतो आणि कविता केल्यानंतर तो कुमाऊचा राजा त्याला एक लक्ष सुवर्ण मुद्रा तिथे भेट म्हणून देतो. त्या एक लक्ष सुवर्ण मुद्रा घेतल्यानंतर मात्र इतक्या मोठ्या बक्षिसाला, इतक्या मोठ्या पुरस्काराला अहंकाराचा वारा लागतो. तो कुमाऊचा राजा म्हणतो, एका साध्या चार ओळींच्या फालतू कवितेसाठी एक लक्ष सुवर्ण मुद्रा देणारा पहिला दानशूर राजा तुला या विश्वामध्ये मी सापडेन. त्यावरती अलगदपणे अगदी छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरित्राचा अभ्यास केलेला आहे त्यानं. त्याला स्वाभिमान आहे तो अधिक ताट मानाने स्वाभिमानाने उठतो, विनम्रपणे ती मोहरांची थैली घेतो आणि त्याच राजाच्या पायावरती ठेवतो. एक लक्ष सुवर्ण मुद्रा देणारा दुसरा दानशूर राजा मला जरूर भेटेल, मात्र एक लक्ष सुवर्ण मुद्रा स्वाभिमानाने अभिमानाने परत करणारा एकमेव कवी या विश्वाच्या पाठीवरती असेल तो कवी म्हणजे हा कविभूषण. आणि कविभूषणाने हा स्वाभिमान शिकलाय तो छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरित्रातून. तो आता त्या रायगडावरती कविता ऐकून दाखवली, शेर शिवराज आहे, शेर शिवराज आहे. आणि मग ते सगळे पुढे येत आहेत, त्यातील तो तेजस्वी पुरुष पुढे येतोय, त्याची ती पेदाराची मिशी, त्याची ती कराल अशी दाढी, त्याचा विशाल असा भालचंद्र, त्याच्या गळ्यामध्ये असणाऱ्या त्या कवड्यांच्या माळा, त्याच्यावरती लावलेली चंद्रकोर, त्याच्यावरती असणारे ते शिवगंध, तो व्यक्ती पुढे आलाय आणि सांगतोय, अरे ज्या शिवाजीला भेटायला तू आला होतास ना, तो शिवाजी दुसरा तिसरा कोणी नसून मीच तो शिवाजी आहे. जितक्या वेळा तू मला ही कविता ऐकून दाखवणार होतास तितक्या लक्ष सुवर्ण मुद्रा मी तुला भेट देणार होतो. अठरा वेळा तू कविता मला ऐकून दाखवलीस, माझ्याकडून अठरा लक्ष सुवर्ण मुद्रा तुला भेटेल. म्हणजे कदाचित कविभूषण शंभर वेळा म्हटलं असतं तर शंभर लक्ष सुवर्ण मुद्रा त्याला भेटल्या असता. इतकी दानशूरत्व. अगदी शिवाजी महाराजांच्या दानशूरत्वाचं वर्णन तो आपल्या कवितेमध्ये लिहितो की या राजाकडे तुम्ही जर का घोडा मागाल ना, हा राजा तुम्हाला पालखीचा हत्तीच देऊ करेल. या राजाकडे तुम्ही चांदी मागितली ना, हा राजा तुम्हाला सोनच देऊ करेल. असं वर्णन त्या छत्रपती शिवाजी महाराजांचं त्या कविभूषणाने केलेलं आहे. हा भूषण नंतर मात्र सगळीकडे आजूबाजूला गर्दी जमायला लागते. मृदुंगमणी पखवाजावरती थाप मारताय, दुम दुम टकित टकित धा टकित धा टकित धा धा धा. आणि त्यानंतर त्या वेळेश्वराच्या त्या जगदीश्वराच्या मंदिरावरती मध्ये तिथे त्या शंकराचा शिवतांडव स्रोत चालू आहे. आपण सर्वांनीच ते ऐकलं असेल शिवतांडव स्रोत. जटाटवी गलत जल प्रवाह पावित स्थले गले विलंब लंबिता भुजंग तुंग मालिका डमट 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 निनाद डमट वयं चकार चंड तांडव तनो तनो शिव शिवा असं ते शिवतांडव स्रोत. आणि त्या शिवतांडव स्रोतामध्ये जसं शंकराचं वर्णन केलं ना, तसं एका कवितेमध्ये शिवाजी महाराजांवरती लिहिलेलं शिवतांडव स्रोत तो कवी भूषण त्या दरबारामध्ये सांगायला सुरुवात करतो. पखवाजावरती थाप करते आणि तो सुरुवात करतो, सांगतो की खंड खंड ते प्रचंड बल बंड बीर मंडन मही के हरी खंडन भुला नहे लेल दंड छंड तेन मंडे मुख रंच कहू हे तनी सारवा कहा न थैरा नहे पूर्व पश्चिम आणि मानी नहीं दक्षिण हु उत्तर धरा को अजरोपे निज थाने है भूषण भरत नव खंड मही मंडल में. अरे जहां जहां दिखे वहां शिवा के निशाने है, जहां जहां दिखे वहां शिवा के निशाने है. अरे सर्व तिन्हीच्या तिन्ही खंडांमधून आक्रमण आमच्या देशावरती आले. या आक्रमण करणाऱ्या सर्व त्या सरदारांना, सर्व सुलतानांना, सर्व मुघलांना या शिवाजी राजांना पळवून लावलेलं आहे. आणि जिकडं बघावं तिकडं प्रत्येक डोंगरा डोंगरावर, प्रत्येक घराघरावर, प्रत्येक मंदिरावरती फक्त आणि फक्त शिवा के निशाण आहे, या शिवाजी राजाचा भगवा ध्वजच आम्हाला पाहायला मिळतोय असं वर्णन शिवाजी महाराजांचं केलं. त्यानंतर त्या दरबाराचा आणि या व्याख्यानाचा शेवट करण्यासाठी कवी भूषणाने जो छंद सांगितलाय तो तुमच्या समोर सादर करतो आणि तुमच्या सर्वांची रजा घेतो.
एकवीस बावीस तारखेला घेणार आहेत ना?
त्या छंदामध्ये तो कविभूषण छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्याचं वर्णन करतोय.
एकवीस ते बावीस तारखेला.
हे सैन्य कसं आहे हो? खरं तर महाराजांनी सुरुवात केली तेव्हा अगदी मोजके पंधरा सोळा मावळे त्यांच्यासोबत होते.
बरं.
पुढे शिवाजी महाराजांनी घोडदळ उभं केलं. एक लक्ष घोडदळ, एक लक्ष पायदळ.
हा, ते कसं घ्यायचं पण बिल्डिंगमध्ये तो पाठवेल तो घेताना कसं लिहितो का?
घोडदळातल्या घोड्याचे मालक होते त्यांचा वेगळा पगार, एवढी सगळी माणसं, वेगळं नौदल उभं केलं, त्या नौदलावर काम करणारे अधिकारी उभे केले. एवढं सगळं साम्राज्य त्या शिवाजी महाराजांनी उभं केलं. त्या सगळ्या सैनिकांचं वर्णन तो कविभूषण करतोय.
ह्या आपल्या सोसायटीचं
हे सैनिक जेव्हा युद्धासाठी एखाद्या रणांगणामध्ये जातात ना, मैदानामध्ये जातात ना, तेव्हा त्यांच्या घोड्यांच्या टापांनी जी पायधूळ उडते, ही पायधूळ जेव्हा आसमानात उडते तेव्हा भर दिवसा डोक्यावरती आलेला सूर्य सुद्धा झाकोळला जातो आणि कुठेतरी रात्र झाली की काय असा भास आम्हाला व्हायला लागतो.
ते गोपाल दालकर जॉबला का? नाही नाही, त्याला आपल्या इथे जर बाकीच्यांना घ्यायचं असेल ना, तर एकवीस बावीस तारखेला द्यावं लागेल लेटर.
हे सैनिक जेव्हा रात्री एखाद्या मोहिमेवरती निघतात, हातामध्ये मशाल असते आणि लांबवर आम्हाला या मशालीच्या रांगा दिसतात, तेव्हा अगदी रात्री सुद्धा कुठेतरी सूर्य उगवलाय की काय असंच आम्हाला वाटावं लागतं.
हा, द्यावं लागेल, नाही तर मग सोसायटी झाली ना, सोसायटी पण लागेल. हम्म.
आणि या शिवाजी राजाने वेळ प्रसंगी भूक लागल्यावरती अग्निप्राशन केलंय, मात्र लढाईचं सोडलेलं नाहीये.
चालेल. हो हो हो, होऊन जाईल सर, या महिन्यापर्यंत आहे ना मध्ये, होऊन जाईल.
आपल्या राज्याला मुक्त करायचा निर्धार त्यांनी केलेला आहे. पोलादी निर्धार आमचा असोबाची खंत नसे, स्वतंत्रतेच्या संग्रामाला विजय वाचून अंत नसे, ही शपथ शिवाजी राजाने घेतलेली आहे आणि लढत सुटलाय, लढत सुटलाय. म्हणून आज तुम्ही आम्ही सगळेजण अगदी उत्तरेमध्ये सुद्धा त्या काशी सुद्धा थरथर थरथर कापायला लागली, अगदी दिल्ली सुद्धा थरथर थरथर कापायला लागली, त्या काशीच्या विश्वनाथांना सुद्धा धक्का लागलाय. मात्र या महाराष्ट्रातल्या एका सुद्धा मंदिराला धक्का लागलेला नाहीये, कारण या महाराष्ट्रामधल्या तेहतीस कोटी देवांचं रक्षण करायला छत्रपती शिवाजी महाराज नावाचा देव त्याने इथे जन्म घेतलेला आहे. त्या देवाचं वर्णन करताना तो सांगतो, जर राजे जन्माला आले नसते तर तुम्ही आम्ही सगळेजण आज इथे शिवजयंतीचा कार्यक्रम केला नसता, आपल्याला इथे दुसराच कुठला तरी भलताच कार्यक्रम करावा लागला असता. हे करावं लागले नाही याचं कारण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आहे. आणि त्या छत्रपती शिवाजी महाराजांना, त्या देवाला तुमच्या आमच्या सर्वांकडून हा कविभूषण एकच मागणं मागतोय की हे देवा, तुला जर आम्हाला काही द्यायचं असेल ना तर आम्हाला एखाद्या राज्याचा राजा करू नको, आम्हाला कुठला मंत्री बनवू नको, किंवा आम्हाला सोनं नाणं चांदी काही नको. तुला जर आम्हाला काही द्यायचं असेल ना तर त्या शिवाजी राजांच्या दरबारातला एक छोटासा याचक बनव, एक छोटासा भिकारी बनव, कारण ते राजे स्वखुशीने जे काही देतात ना ते आम्हाला आयुष्यभर जगायसाठी, अगदी स्वाभिमानाने जगण्यासाठी पुरेसं असतं. तो शेवटचा छंद तुमच्या समोर सादर करतो आणि तुमच्या सर्वांची रजा घेतो. तो छंद असा: साजित तुरंग वीर रंग में तुरंग चढ़ी सरजा शिवाजी जंग जीता न चलत है, भूषण भनत नाद बिहद नगर के नदी नद मद गए रंग के रलत है, ऐल फैल खैल बैल खलक न गैल गैल गजन की ठैल पैल सैल उचलत है, तारा सतरने धुरी धारा में लगत जीवी थारा पर पारा पारा वारायो हलत है, भूषण बनत बागे काशीपति विश्वनाथ और कोण गिनती ने भूली गई भवकी शिवराज तेरे त्रास दिल्ली पई भूकंप थरथर थरथर कापती है विलायती इस्लाम की. काशी उठी कला जाती, मथुरा मस्जिद होती. अगर शिवाजी ना होते सुन्नत होत सबकी, सुन्नत होती सबकी. कुंद कुठे पय रुंद कुठे, शिववदना पुढती चंद्र कुठे, तुझ्या प्रतापा पुढे कुठे तो सूर्य कुठे तो अग्नी कुठे, राम कुठे तुझे राम कुठे, समर शिवा बल राम कुठे, साहसगामी शिवराया सम विश्वा माझी झेप कुठे, विश्वा माझी झेप कुठे. आसी ग्रहण के चले रण छोड सब सुख साज, धर्म मंत्र पूर्ण पडे. धन्य शिवाजी राज, धन्य शिवाजी राज. आणि हे देवा, व्यापारी जहाज के ना राजा भारी राज के, व्यापारी जहाज के ना राजा भारी राज के, भिखारी हमें कीजिए महाराज शिवराज के, भिखारी हमें कीजिए महाराज शिवराज के. जय हिंद, वंदे मातरम.